सरकार काय दहा दिवस झाले कार्यक्रम चालू आहे, कॅमेरावाल्याला पाच हजार, त्यांना पाच हजार, ते दुसरे नाही का आल्या तुमच्या मैत्रीण रुसले, ते काल फोटो काढून गेले म्हणले आता डीपी ठेवते, गेले ते एकदा. ओके, त्यामुळे याच्यापेक्षा तुमच्या चेहऱ्यावरचं हसू महत्वाचं होतं. येत्या विधानसभेमध्ये कोणी पण असं तुम्हाला भूल थापा देईल त्याच्याकडे लक्ष न देता आदरणीय अशोक भाऊंच्या पाठीशी उभा राहा, हा संदेश यातून मला द्यायचा होता. सह्याद्री, आपण लगेच सुरुवात करूयात.
हो,
सुरुवात कुठल्या बाजूने करायची, या बाजूने का या बाजूने?
तुम्ही सांगाल तिथून आपण सुरुवात करूया.
जर इकडून केली तर हे नाराज होतील, इकडून केली तर हे नाराज होतील, दोन्हीकडनं नाही केली तर आयोजक नाराज होतील.
बर, हो, हा,
त्याच्यामुळे आपण काय करूया, मी एक गाणं गातो, गाणं जिथं थांबेल त्यानंतर माईक मी समोरच्या बाजूला करेल. गाण्याच्या शेवटची लाईन मी गाणार, जी शेवट राहिलेली लाईन असेल ते तुम्हाला गायची आहे. जर समजा मी म्हटलं आला आला वारा, मोठ्या, अरे जेवल्यासारखं बोला ना, सग पुरुष मंडळी बाहेर काढले, चार पाच मिनिट बाउन्स तुमच्यासाठी अजून. ओके, मोठ्या ना, आला आला वारा, ए वारा आला छत्री घे, आधी आला, त्याच्या पुढची लाईन म्हणायची हो संगे. हा, आता उदाहरणार्थ जॉनी जॉनी, एवढं लगेच जमत यस पापा, हा ना, तू जॉनी कुठं पडला पिऊन काय माहिती, हा ना, रोजच आहे ते जॉनी जॉनी. इकडे या. असं गाणं थांबेल मग पुढचं गाणं तुम्हाला म्हणायचंय. आलं लक्षात? जसं आला आला वारा पुढे काय संगे पावसाच्या धारा. ओके, जॉनी जॉनी नाही येस पापा. रेडी, करू सुरुवात. तुम्ही गाणं जर मोठ्याने इकडच्याने ओळखलं तर इथून सुरुवात, इकडच्याने ओळखलं तर दोन्हीकडनं नाही ओळखलं.
इथून सुरुवात. आपला
Yes, three two one go. काय वाढवा काय काय
हो, पैसे बिन
कैसे बिना सिन साथी से
पैमाने से
दिल बहलता है मेरा, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से.
आपके
कंगन पे सितारे लपेटे हुए, वो चांद तमन्ना किधर जा रही हो? पुढं काय? जरा पास चैन आ जाए, बरोबर ना? आता हे कसं ओळखलं तसंच पुन्हा ओळखायचं, मोठ्यानं म्हणायचं, असं उचलून आणून बसवलेलं वाटतं.
हा, एक सोबत सगळ्यांनी मोठ्याने म्हणायचं.
एक सोबत सगळ्यांनी म्हणायचं. Okay, ready? जरा पास आओ तो चैन आ जाए,
जरा
बाजे नहीं बजते दिन ये रात,
करनी है तुमसे दिल की बात,
बाजे नहीं बजते दिन ये रात.
करनी है तुमसे दिल की बात.
लाश कहता हूँ I love you. ते मला जमलं. त्याच्या आधी किती सोपं होतं. चैन अजय काय म्हणलं सगळ्या
I love you.
भारीच आहे ते. बघ ना, सोपं नाही म्हणणार असलं करून बसलं. एक काम कर, घरी गेल्यावर सांगू नको. आता उद्या सकाळी घरीच जायचं आपल्याला. हा ना, इतके दिवस नव्हतं, पण आता काळजी घ्यावी लागेल ना. एक काम करूया सह्याद्री, दोन्हीकडच्या महिलांना घेऊन सुरुवात करूयात.
बर,
ओके, ज्यांच्या ज्यांच्या लग्नाला एक ते दहा वर्ष पूर्ण झाले अशा एक शंभर जणींना विनंती करतो, पहिल्या गेमसाठी स्टेजवर यायचं. ऐका, येताना मुलांना स्टेजवर आणायचं नाही,
लहान मुलांना बिलकुल स्टेजवर आणू नका.
आणू नका. ओके बाळा, इकडे सरक, मध्ये बसल्यावर लग्न होत नसते. सरक इकडे. त्यानं बूट शाळेचा घेतलाय, पॅन्ट जीन्सची घातली, शर्ट वेगळाच घातलाय, शाळेचा बूट आहे तो. ओके चला, ज्यांना ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी स्वइच्छेनं स्टेजवरती यायचं, ज्यांच्या लग्नाला एक ते दहा वर्ष झाले. चला, वन टू थ्री फोर.
हो, आला आला वारस, हो आला आला वारस की पावसाच्या धारा, आठवणी
काय सांगू, कसं मी सांगू, विजला कशान सख्या सज्जन सांग, लुक लुक तारा दिवा माझा.
क्या? काय बनवा?
डोळ्याची भरले ताती नजरे अशी.